दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी नाशिक येथील कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिक या संस्थेमार्फत नाशिक जिल्हा व कसमादे परिसरातील शेती, समाजकारण, राजकारण, शिक्षण, औद्योगिक व्यवसाय, आदर्श कुटुंब व्यवस्था, आरोग्य या व या व्यतिरिक्त अन्य क्षेत्रांमध्ये आपले वैविध्य व समाजाला प्रेरणा देणारे कामकाज करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या सत्कारासाठी आपल्या मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट एल के निकम यांचाही समावेश होता. ॲडव्होकेट एल के निकम यांना कसमादे मराठा उत्कर्ष संस्था यांच्यामार्फत जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे सचिव यांनी ॲडव्होकेट एल के निकम यांच्याबद्दल गौरवोद्गार काढताना असे सांगितले की, तब्बल पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून ॲडव्होकेट एल के निकम हे विधी, शिक्षण, समाजकार्य, राजकीय क्षेत्रात आपले योगदान देत आहेत व त्यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. अशा समाज प्रेरणादायी कर्तृत्ववान पुरुषांचा सन्मान करताना आज आमच्या संस्थेला अभिमान वाटत आहे. संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बी जी वाघ यांनी सत्कारार्थींच्या विविध क्षेत्रातील कामाचे स्वरूप स्पष्ट केले व संस्थेच्या कामकाजाचा आढावा सादर केला व पुढील वाटचालीबद्दल माहिती सादर केली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे साहेब, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस माननीय श्री नितीनजी ठाकरे व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.